औंढा नागनाथ येथील नागेश्वर प्राथमिक माध्यमिक विद्यालय शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. नागेश्वर प्राथमिक माध्यमिक विद्यालय औंढा नागनाथ येथे विज्ञान प्रदर्शन प्रसंगी नागेश्वर संस्थेचे अध्यक्ष राम नागरे, सीताताई नागरे, उद्धव नागरे यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसंगी महापुरुषांच्या प्रतिमेची पूजा करून विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करत असताना मुख्याध्यापक जयकुमार इंगोले, उपमुख्याध्यापक शेख सर, प्राचार्य ज्ञानोबा लांडे, उपप्राचार्य विद्याधर जगताप, सचिन जाधव, संतोष शिंदे, रवी राठोड, कृष्णा मांडे, नवनाथ भोंग, परसराम मोरे, गजानन गुवाहाडे, सीताराम इंगळे, नवनाथ घुगे, शिवकुमार देशमुख, अंबादास वाव्हळ, कपिल वानखेडे, वामन अंबोरे sir, Datta Ghuge sir, Navale sir, Gajanan Taware, Gajanan Karade, Munde sir, Datta Bhumre sir, Sawale sir, Hanuman Kadam, Kute sir, Eknath Jadhav, Rahul Davane, Pandurang Gite, Rukmaji Jadhav, Rasve sir, Rama Waghmare, Dhage sir, Vikas Salve, Magar sir, Bharti sir, Manore madam, Hotgir madam, Kharat madam, Awhad madam, Golegaonkar madam, Waghmare madam, Nagare madam तसेच विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेऊन विद्यार्थ्यांनी एकूण 90 प्रयोग विज्ञान प्रदर्शनामध्ये सादर केले होते. सोलर कुकर, डिश अँटिना प्रयोग मार्गदर्शन होटगीर मॅडम यांनी वर्ग आठवीच्या गायत्री काळे, श्रेया राठोड यांना केले होते. सूक्ष्मदर्शी प्रयोग 11वीच्या विद्यार्थिनी सय्यद कामाबा संयुक्त बा यांनी सादर केले होते. विज्ञान प्रदर्शनाप्रसंगी कंपाऊंड बेल हाऊस सिक्युरिटी अमृता मगर, श्रावणी पाठक, गायत्री बोधनकर यांनी प्रयोग सादर करून पाण्याची घनता प्रयोग रोहिणी मंडलिक, तेजस्विनी वाशिमकर, गायत्री वाशिमकर, अनन्या बाभुळकर वर्ग सातवा या विद्यार्थिनींनी नागेश्वर शाळा औंढा नागनाथ येथे प्रयोग सादर केले होते. तसेच नागेश्वर शाळेमधील विद्यार्थी विद्यार्थिनीने अनेक प्रयोग सादर करून पालकांनी या विज्ञान प्रदर्शनाला भेट देऊन सदर विद्यार्थी व विद्यार्थिनींचे कौतुक केले. विज्ञान प्रयोग सादर करण्यासाठी नागेश्वरी शाळेच्या प्राचार्य व शिक्षक शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले होते. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
नमस्कार, आमच्या शाळेचे नाव नागेश्वर प्राथमिक शाळा आहे. आम्ही इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आहे.
माझे नाव श्रेया राठोड.
माझे नाव गायत्री माणिक काळे आहे.
आमच्या प्रयोगाचे नाव सोलार कुकर आहे.
त्याच्यासाठी आम्ही एक जुने टीव्हीचे डिश खरेदी केले. त्याच्यावर छोटे छोटे आरसाचे तुकडे लावले व तार गुंडाळला.
आपण जेव्हा वेगवेगळे पदार्थ गॅसवर भाजू तेव्हा आपल्या त्या पदार्थामध्ये कार्बन डायऑक्साईडसारखे घातक वायू किंवा अनेक अनेक प्रकारचे घातक वायू जाऊन आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात. आणि सोलार कुकर हे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही आणि अन्न शिजवण्यासाठी लागणाऱ्या इंधनाची बचत पण होते आणि ती अक्षय ऊर्जा आहे, ती कधीही संपत नाही.
निष्कर्ष: अन्न शिजवण्यासाठी इंधनाची गरज नाही. आपण ते विना विना निसर्गाला हानी पोहोचवता आपण अन्न शिजवू शकतो. धन्यवाद.